खासदार Sanjay Raut आंनी देवेंद्र फडणवीस आणि भाजपवर जोरदार हल्ला चढवलाय. देवेंद्र फडणवीस अस्तित्वाची लढाई लढत असल्याचा आरोप Sanjay Raut आंनी केलाय. त्यामुळे भाजपनंही Sanjay Raut आंवर पलटवार केला.
देवेंद्र फडणवीस यांच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई आमच्यासाठी आहे. ते त्यांच्या अस्तित्वासाठी लढतायत, कारण त्यांचं अस्तित्व गेल्या 2.5 वर्षात देवेंद्रजींचं अस्तित्व पूर्णपणे संपवलेलं आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अस्तित्व मागच्या 2.5 वर्षात संपल्याचा हल्लाबोल Sanjay Raut यांनी केलाय. तर दुसरीकडे मागच्या 5 वर्षात shivsena ठाकरे गट आणि भाजपातला संघर्ष महाराष्ट्रानं पाहिलाय. आता vidhansabha निवडणुकांच्यामुळे या संघर्षाला पुन्हा धार आली आहे. दोन्ही बाजूंकडून एकमेकांवर हल्ले होत आहेत. त्यात पुढचं पाऊल टाकत Sanjay Raut यांनी भाजपनं महाराष्ट्राची संस्कृती रसातळाला नेल्याचा आरोप केला.
आम्ही देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या ज्या या महाराष्ट्राच्या राजकारणात वाढलेली जी रोपटी आहेत भांगेची या तुळशी वृंदावनात, ती ह्या वेळेला आम्ही उपटून टाकू. भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्राच्या संस्कृतीची वाट लावलेली आहे.
Sanjay Raut यांनी भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. त्यामुळे भाजपनं सुद्धा Sanjay Raut यांच्यावर घणाघाती टीका केली. त्यांनी आधी आपल्या पक्षाच्या अस्तित्वाची चिंता करावी असा टोला भाजपनं हाणलाय.
महाराष्ट्राला विश्वासघाताचं राजकारण जर कोणी दिलं असेल तर ते uddhav thackeray यांनी दिलं. महाराष्ट्रातील जनतेने 2019 साली महायुतीला निवडून दिलं होतं, पण महायुतीचा विश्वासघात, जनतेचा विश्वासघात Sanjay Raut आणि uddhav thackeray यांनी केला.
vidhansabha निवडणुकीच्या प्रचाराची मुदत सोमवारी संपणार आहे. त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर तुटून पडले आहेत. आता कुणाचं अस्तित्व संपणार आणि कोण सत्तेत येणार हे 23 नोव्हेंबरला स्पष्ट होईल. Bureau report, news 18 Lokmat.